नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को 10 में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना।
अरे, घबराइए मत।
सॉरी।
काश मैं महंगी टिकिया ले पाती। नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए। बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन, सुपर चमक।
महंगी टिकिया जैसी धुलाई नई फेना सुपर वॉश टिकिया में समाई।
फेना ही लेना। फेना।
मित्रांनो, मी आहे संभाजीनगर जिल्ह्यामधील बजाज नगर येथे. आपण शकता बजाज नगर येथील सगळ्यात मोठा गोरमाटी समाज आज संत सेवालाल महाराज यांची जयंती साजरी होत आहे आणि आपण बघू शकतो दरवर्षीप्रमाणे या वर्षी मोठ्या प्रमाणात त्यांनी चांगलं नियोजन केलेलं आहे. आपल्यासोबत आहे संस्थापक अध्यक्ष, सर्व त्यांची टीम भीमराव राठोड, भानुदास राठोड वगैरे सगळी टीम आपल्यासोबत आहे. रावसाहेब पवार
सर, आज या ठिकाणी बंजारा समाजाचे आराध्य दैवत संत सेवालाल महाराज जयंती 286 आपण या ठिकाणी साजरी करतोय. खरोखर थाटामाटामध्ये आज ही जयंती साजरी झाली आणि त्या जयंतीमध्ये आज माननीय संजय शिरसाट साहेब कॅबिनेट मंत्री तथा पालकमंत्री संभाजीनगर तसेच खासदार माननीय भुमरे साहेब यांचं देखील आगमन झालं आणि त्यांनी मंदिरासाठी जी 21 लाखाची जी घोषणा केली भुमरे साहेबांनी आणि पुतळ्याची पण आपल्या माननीय संजय शिरसाट साहेबांनी केली, त्याबद्दल सर्व बंजारा समाज त्यांचा आभारी आहे, कृतज्ञ आहे.
काय सांगाल?
हा, हे संत सेवालाल महाराजांची 286वी जयंती आहे. हा ही उद्योगनगरी पुऱ्या महाराष्ट्रामधून आणि भारतभरातून बंजारा समाज इथं राहतो. त्यांचा हा नवीन ठिकाण आम्ही जवळजवळ 25 वर्षापासून इथं सेवालाल जयंती साजरी करतोय. यावेळेस पालकमंत्री, सामाजिक न्यायमंत्री, पालकमंत्री
जेनबी महाप्रसाद लेफ्ट मंदिरात लेफ्ट साईड येते माहीत आहे, कृपा करो. जेनबी
संजयजी शिरसाट यांनी आम्हाला जे आहे ना पुढच्या वर्षी संत सेवालालचा अश्रुरूढ पुतळा देणार आहे. आणि खासदार साहेब संभाजीनगरचे संदीपान भुमरे साहेब यांनी 21 लाखाची निधी परत लागला तर आमचं म्हणणं आहे की आमच्या पैठणमध्ये ज्यांनी 60 लाखाचा जसा सभागृह दिलं त्याच पद्धतीने द्यावा ही आमची मागणी आहे. त्यांनी जरी 21 सांगितलेलं असेल, आपण पाठपुरावा करून पैठणला जे सभागृह बांधलेलं आहे 60 लाखाचा, खाली 200 लोक आणि वर 200 लोकांचा, या हिशोबाने आम्ही संस्थापक अध्यक्ष भीमराव राठोड, मी भानुदास राठोड, उपाध्यक्ष पवार कैलास पवार साहेब, दुसरे पवार साहेब, शशीराव पवार, हे भजनी मंडळ, आम्ही सगळे मिळून काम करू राहिलो. आणि येणारी पुढची जयंती जवळजवळ आमच्या पूर्ण भारतभरमध्ये आमचा यूट्यूबवर चाललं पाहिजे की अतिशय जोरानं काम चालणार. आम्ही जे आहे ना 2 महिने आधी कामाला लागू आणि जास्तीत जास्त वरपर्यंत आमचा समाज कसा प्रगतशील होईल याच्याबद्दल पुढच्या वेळेस आम्ही व्यसनमुक्तीचा कार्यक्रम घेणार आहे, सामाजिक सुरक्षेचं काम घेणार आहोत, रक्तदान शिबिर घेतो इथं. यावेळेस जे आहे ना दुसरा एक इव्हेंट चालू केला तो साखर तपासणी, ग्लुकोज तपासणी. पुढच्या वर्षी यापेक्षा चांगलं राहावं हीच बोलून माझी विनंती येणाऱ्या पुढच्या वर्षासाठी. आणि सर्व माझ्या बंजारा बांधव पूर्ण भारतभर आणि महाराष्ट्रभरातील लोकांना मी संत सेवालाल महाराजांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा करतो.
आपल्यासोबत आहे कैलास पवार, काय सांगाल?
मी कैलास पवार, कार्याध्यक्ष, श्री संत सेवालाल महाराज बजाज नगर. हा जो कार्यक्रम आहे श्री संत सेवालाल महाराज ही जयंती आम्ही इथं कमीत कमी 40 वर्षापासून साजरा करतो. बंजारा समाज हा बंजारा समाज जो आहे हा कधी गावामध्ये राहणार नव्हता, तांड्यामध्ये गाव सोडून राहणार हा बंजारा समाज आहे. आता आमचा बंजारा समाज जो आहे आता मोठ्या मोठ्या पोस्टवर आमचे भाऊ इंजिनियर आहेत, आमचे भाऊ पुतणे शिक्षक आहेत, उच्च उच्च पोस्टवर आमचे लोक आहेत, अध्यक्ष आपले काही पोलीसमध्ये आहेत, काही इंग्लिश स्कूल आहेत, असे मोठे मोठे आहेत. त्याचा आमचा बंजारा समाज हा खूप चांगला एकत्रित झालेला आहे आणि यात कमीत कमी 5000 लोकांचा आज महाप्रसाद कार्यक्रम केलेला आहे. माननीय संजय शिरसाट साहेब आले होते, पालकमंत्री, त्याच्यानंतर खासदार साहेब भुमरे साहेब हे पण येऊन गेले इथं. त्याच्यामुळं आम्ही मीडियावाले आणि बाकी जे इथं आलेले आहेत त्यांचा आम्ही आभार मानतो आणि कार्यक्रम इथं.
आपण बघतात दिवसेंदिवस जय सेवालाल महाराजांचे जो गोरमाटी समाज आहे तो शिक्षित होत चाललेला आहे. आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणामध्ये आज इथं सर्व एकत्र झालेले. एक काळ असा होता बंजारा समाज फक्त ऊट तोडणी कामासाठीच उपयोग व्हायचा, परंतु आज त्या समाजामध्ये इंजिनियर, डॉक्टर, त्यानंतर पोलीस डिपार्टमेंटमध्ये सगळ्यामध्ये एकत्र होत आहे आणि आपण बघू शकतो समाजाची प्रगती होत आहे. या संदर्भात पाच संभाजीनगर, DP Wagh, super Maharashtra news channel.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.